नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशनमध्ये. आणि आत्तापर्यंत तुम्ही खूप सारे व्हिडिओ बघितले असतील मित्रांनो, पण जो आज कन्सेप्ट मी तुमच्यासाठी आणला आहे ना तो कन्सेप्ट आहे paithani साडीमध्ये. आणि अजून नऊवारी कलेक्शन आणलं आहे, परत बनारसी सिल्क जी असते ती आणली आहे, परत खण साडी आता खूप चालू आहे ती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तर तुम्हाला मी खूप सारे जे कन्सेप्ट आहेत ना, ज्यांचे मी तुम्हाला नावं बोलली आहे ना, ते कन्सेप्ट मी तुम्हाला एका सोबत दाखवणार आहे. असं नाही की जो नऊवारीचा कलेक्शन आहे तुम्ही वेगळा दाखवणार आहे, सिल्कचा कन्सेप्ट आहे तो वेगळा दाखवणार आहे. आज मी विचार केला की एका व्हिडिओमध्येच माझ्या मित्रांना मी सगळे प्रोडक्ट दाखवू जे आता आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त करून चालत असतात. जर का तुम्ही विचार केला असेल ना मित्रांनो की नवीन बिझनेस स्टार्ट करायचा आहे, काहीतरी नवीन करायचं आहे, तर तुम्ही अजमेरा फॅशनशी नक्कीच जुडू शकतात. आणि आज मी तुमच्यासाठी बोलणार सुद्धा आहे आणि प्रोडक्ट दाखवणार सुद्धा आहे की आपल्याकडे काय काय नवीन कन्सेप्ट येत असतात. आणि मी जे प्रोडक्ट तुम्हाला दाखवणार आहे ना मित्रांनो, मेन म्हणजे मी तुम्हाला आधी सांगणार आहे की जे पण तुम्ही प्रोडक्ट घेता आहेत ते तुम्हाला सेट टू सेट घ्यायचे असतात मित्रांनो. सेट टू सेट म्हणजे तुम्ही बघत असणार इथं फोर पीसांचा सेट लिहिला आहे, तर तुम्हाला ते सेट टू सेट घ्यायचे असते. मी जे पीस दाखवते तर तुम्ही विचार करत असणार की हे मॅडम सिंगल सिंगल तुम्ही देत असणार, पण मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे की हे सिंगल सिंगल तुम्हाला नाही भेटणार आहे, तुम्हाला हे सेट टू सेट घ्यायचं आहे. तर स्टार्ट करूया आपण व्हिडिओला की तुमच्यासाठी मी काय काय कन्सेप्ट आणले आहेत. आणि जो पॅटर्न मी आधी तुम्हाला दाखवणार आहे ना तो पॅटर्न मी दाखवणार आहे खण साडीमधला. तुम्ही बघत असतील ही जी मी दाखवते ना ही तुम्हाला खण साडी भेटणार आहे. अगदी सुंदर याच्यामध्ये तुम्ही बघत असतील. आणि जो शायनिंग आहे ना याच्यामध्ये अगदी सुंदर याचा शायनिंग तुम्हाला बघायला भेटत असेल. आणि जी मित्रांनो तुम्ही बॉर्डर बघताय ना अगदी सुंदर याची बॉर्डर दिली गेलेली आहे. आणि हिच्यात जो पूर्ण गोल्डन विविंग केलं गेलेलं आहे मित्रांनो, हे जे असतं ना पूर्ण हे गोल्डनचं विविंग केलेलं असतं हिच्यामध्ये, म्हणून हिचा जो लुक असतो ना अगदी सुंदर दिसत असतो. आणि जो पदरची गोष्ट करू ना मित्रांनो तर अगदी सुंदर हिचा पल्लू आहे, तुम्ही बघत असतील मरून कलरमध्ये हिचा पल्लू दिला आहे. कलरांची गोष्ट करणार मित्रांनो तर कलर तुम्हाला याच्यात खूप सारे भेटून जातात. आणि हा जो एक कन्सेप्ट दाखवणार आहे ना तो कन्सेप्ट आहे नऊवारीमध्ये, अगदी सुंदर या कॉटन फॅब्रिकमध्ये हा भेटून जातो. आणि हा जो आहे नऊवारी कलेक्शन आणि थोडे थोडे मी सॅम्पल तुम्हाला दाखवणार आहे. ही जी आहे नऊवारीमध्ये अगदी सुंदर याचा पॅटर्न तुम्हाला बघायला भेटत असेल आणि जो हा कपडा आहे ना प्युअर कॉटन फॅब्रिकमध्ये तुम्हाला दिला गेलेला असतो. आणि याची बॉर्डरची गोष्ट करू मित्रांनो तर बॉर्डर अगदी सुंदर तुम्हाला याच्यात भेटून जाते. पिंक कलर आणि ग्रीन कलरचा याच्यात कॉम्बिनेशन केला गेलेला आहे. तर हिचा जो लुक आहे ना अगदी सुंदर येत असतो आणि आपल्याकडे हे कलेक्शन जास्त करून चालत असतं. आणि अजून एक दुसरा पॅटर्न दाखवणार आहे, तिच्यामध्ये तुम्हाला पल्लू वगैरे सुद्धा दिला गेलेला आहे आणि जो कपडा आहे तो कॉटनमध्येच तुम्हाला भेटणार आहे, पण पॅटर्न आपल्याकडे खूप सारे आहेत म्हणून मी तुम्हाला पॅटर्न दाखवणार आहे कशा प्रकारे आपल्याकडे पॅटर्न येत असतात. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर जो हिचा लुक आहे ना ग्रीन कलरमध्ये आहे आणि याच्यामध्ये जी बॉर्डर केली आहे ना अगदी सोबर बॉर्डर केली गेलेली आहे आणि छोट्या बुट्टींचं काम केलं आहे म्हणून याचा जो लुक येत असतो ना अगदी सुंदर प्रकारे याचा लुक येत असतो. तुम्ही बघत असतील आणि कलर तुम्हाला खूप सारे भेटणार आहे. पिंक कलर भेटणार आहे, ग्रीन कलर भेटणार आहे, येलो कलर भेटणार आहे, खूप सारे वेगवेगळे प्रकार आपल्याकडे भेटून जातात. आणि जो हा जो सिल्क पॅटर्न मी तुम्हाला दाखवणार आहे, जसं काही मी तुम्हाला एक नऊवारीतला दाखवला, एक खणसाडीचा दाखवला, तर हा पॅटर्न जो आहे ना मित्रांनो हा सिल्क पॅटर्नमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि जी याची प्रिंट आहे ना अगदी सुंदर याची प्रिंट दिली गेली आहे आणि जो पल्लू तुम्ही बघत आहेत ना अगदी डिझायनर याचा पल्लू दिला गेलेला आहे. जी झालर याच्यामध्ये दिली गेली ना ती डिझायनरमध्ये दिली गेलेली, अगदी सुंदर याचा कॉम्बिनेशन केला गेला आहे रामा आणि ब्लू कलरमध्ये. आणि जे बॉर्डर बघत असतील ना मित्रांनो अगदी सुंदर याची बॉर्डर दिली गेली आहे आणि एकदम अट्रॅक्टिव्ह हा लुक वाटत असतो. आणि याच्यात सुद्धा तुम्हाला खूप सारे कलर्स आणि सेट भेटून जातात, म्हणजे चार पीसचा, पाच पीसचा, सहा पीसचा याच्यात सेट भेटून जात असतो. तर अशा प्रकारे जर कलेक्शन तुम्ही बघत आहात, तुम्ही विचार केला असेल की नवीन बिझनेस स्टार्ट करायचा तर तुम्ही एक वेळेस नक्की अजमेरा फॅशनमध्ये येऊ शकतात मित्रांनो. जर का तुम्ही नाही येऊ शकत आहेत ना तर तुम्ही घरी बसल्या सुद्धा बिझनेस स्टार्ट करू शकतात. आणि जो हा कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवते ना अगदी सुंदर हा मोर पॅटर्नमध्ये आहे. जर का तुम्ही विचार करत असतील ना की अशा प्रकारचं कलेक्शन आपल्याला ठेवायचं आहे तर तुम्ही बघत असेल याच्यामध्ये हा फक्त ग्रीन कलरच नाही तर तुम्हाला खूप सारे कलर्स भेटून जाणार आहे. आणि कॉम्बिनेशन जो केला आहे ना मित्रांनो अगदी सुंदर आहे, ग्रीन आणि एकदम डार्क कलरमध्ये रेड कलर हा मिक्स केला गेलेला आहे. आणि जो कपडा आहे ना अगदी सिल्क कपडा आहे, तुम्ही बघत असतील अगदी सिल्क कपडा हा तुम्हाला भेटून जातो. बघा मी त्याला एकदम जवळ केलं होतं तरी सुद्धा हा तुम्हाला तसाचा तसा फॅब्रिक दिसणार आहे. आणि जो बुट्टा कन्सेप्ट दिला गेला आहे ना तो मोर पॅटर्नमध्ये तुम्हाला दिला गेला आहे. याच्यात जे बुट्टे दिले गेलेत ना हे मोर आहेत मित्रांनो, अगदी सुंदर. ही paithani साडी म्हणून सुद्धा तुम्ही कस्टमरांना देऊ शकतात, कारण हिचा जो लुक आहे ना अगदी सुंदर हिचा लुक येत असतो. आणि तुम्ही बघत असतील ना <clears throat> हा तुम्हाला भेटतो आहे पिंक कलरमध्ये, अगदी सुंदर याचा सुद्धा पॅटर्न आहे. आणि तो पॅटर्न मी तुम्हाला पल्लूपासूनच स्टार्ट करणार आहे की कशा प्रकारे तुम्ही याला तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. कशा प्रकारे याचा कलर आहे, कशा प्रकारे याचा पॅटर्न आहे, तुम्ही बघत असेल अगदी सुंदर हा पिंक कलरमध्ये आहे आणि याचा सुद्धा पल्लू अगदी सुंदर आहे, बॉक्समध्ये दिला गेला याचा पल्लू आणि पिंक कलर डॉट प्रिंट आणि बुट्टासोबत याला दिलं गेलेलं आहे. आणि याच्यात जे काम केलंय ना मित्रांनो, आधी आपण याचं काम कसं केलं गेलंय ते आपण बघूया की याच्यामध्ये जे काम केलं गेलंय ना हे पूर्ण विविंग केलं गेलेलं आहे. मेन कस्टमरांना मित्रांनो तुम्हाला हे दाखवायचं आहे की हे जरीचं काम आहे की विविंगचं काम आहे. विविंगचं काम जे असतं ना मित्रांनो, कुठलीही साडी कशीही वेअर करा, काही करा, कसंही वॉश करा, तर याच्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही. तुम्ही गॅरंटीने कस्टमरांना सांगू शकता की तुम्ही कस्टमरांना देत आहे तर त्यांना हे सगळ्या गोष्टी जशा मी सांगून राहिली तुम्हाला तशा प्रकारे तुम्ही तुमच्या कस्टमरांना सांगू शकता. त्याने हा जो बघतायत ना हा सुद्धा खण पॅटर्नच आहे, पण हाचा जो ब्लू कलरमध्ये तुम्हाला दिला गेला आहे. आणि याच्यामध्ये मित्रांनो मी सांगितले होते की तुम्हाला कलर्स भेटून जातात, अगदी सुंदर याच्यामध्ये कलर्स तुम्हाला भेटतात. हा जो होता ब्लू कलरमध्ये तुम्हाला दाखवला होता आणि जे लग्न सीझनमध्ये आपण वेअर करत असतो ना ते अशा प्रकारे तुम्हाला कन्सेप्ट भेटणार आहे, अगदी सुंदर. आणि जो याचा कलर आहे ना, जो याचा रंग आहे ना अगदी सुंदर आहे. तुम्ही बघत असतील पूर्ण ग्रीन कलरमध्ये आणि पिंक कलरचा कॉम्बिनेशन याच्यात केला गेलेला आहे. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याचा बुट्टी कन्सेप्टमध्ये केला गेला आहे आणि जो कलर याचा जो लुक येतोय ना अगदी अट्रॅक्टिव्ह याचा लुक येत आहे आणि ग्रीन कलर याच्यात बॉर्डर दिले गेले आहे. तुम्ही बघत असतील अगदी जो सुंदर याचा पॅटर्न आहे ना मित्रांनो, अगदी सुंदर येत असतो. आपण लग्न सीझन जे चालत असतात लग्नामध्ये आपण वेअर करू शकतो, कोणाला गिफ्ट म्हणून देऊ शकतो. अशा प्रकारे जे कस्टमर येतात ना ते मागणी करत असतात आपल्याकडे, तर हे कन्सेप्ट तुमच्या शॉपमध्ये तुम्ही ठेवू शकतात. खूप सारे आपल्याकडे पॅटर्न आहेत, तुम्ही बघत असतील. मी तुम्हाला एक असे सॅम्पल अशा प्रकारे दाखवणार आहे की कशा प्रकारे आपल्याकडे कन्सेप्ट भेटून जातात. आणि हे जो आहे ब्लू कलरमध्ये तुम्ही बघत असतील, अशा प्रकारे खूप सारे कन्सेप्ट तुम्हाला भेटून जातात. तर मित्रांनो मी तुमच्याशी आता थोडं बोलणार आहे की कशा प्रकारे हे कन्सेप्ट तुम तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. तुम्ही जर का नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना मित्रांनो, तर तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे व्हेरायटी ठेवावं लागणार. तुम्ही विचार करत असतील की मी एक सेट ठेवून घेऊ, दोन सेट ठेवून घेऊ, तर तुम्ही कस्टमरना व्हेरायटी कशा दाखवणार मित्रांनो? जर का तुम्ही अशा व्हेरायटी दाखवणार तर त्याच्यामधून कस्टमर एक किंवा दोन सिलेक्ट करणार. तुमच्याकडे जितके प्रोडक्ट दाखवायला राहणार ना मित्रांनो, तितक्या लवकर प्रोडक्ट ते कस्टमर चॉईस करत जाणार. जर का तुम्ही कमी अमाऊंटमध्ये बिझनेस स्टार्ट करत आहात ना तर तुम्ही साडी ठेवू शकता, थोडं किड्सवेअर ठेवू शकतात, थोडे वेगवेगळे जे कन्सेप्ट आहे ना ते तुम्ही तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकता. जर का तुमची शॉप नाही ना मित्रांनो, तरी सुद्धा तुम्ही घरी बसल्या हे परचेस करू शकतात आणि घरी बसल्या जे पी डी एफ आहे ना ते बघू शकतात. कारण स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे, त्याच्यावरती कॉल करा, मेसेज करा आणि हे कन्सेप्ट तुम्ही घरी बसल्या सुद्धा मागवा, तेही कमी अमाऊंटमध्ये. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. आत्तासाठी नमस्ते.